पती नाही नाही म्हणते मला ग बाई मी निघाले पंढरीला. पंढरीला जायला जीव माझा तळमळ, पंढरीला जायला जीव माझा तळमळ. आज आहे एकादशी पांडुरंगाना पाठीले मुळ, आज आहे एकादशी पांडुरंगाना पाठीले मुळ. पती नाही नाही म्हणते मला ग बाई मी निघाले पंढरीला. पती नाही नाही म्हणते मला ग बाई मी निघाले पंढरीला. पंढरीचं महत्व लई पण यायला कळाना काही, पंढरीचं महत्व लई पण यायला त्याच्यात कळाना काही. पती नाही नाही म्हणते मला ग बाई मी निघाले पंढरीला. पती नाही नाही म्हणते मला ग बाई मी निघाले पंढरीला. सोबत माझ्या इंदू सिंधू सरस्वती गंगा, सोबत माझ्या इंदू सिंधू सरस्वती गंगा. लवकर आवरा ना बाई यायचं का नाही सांगा. पती नाही नाही म्हणते मला ग बाई मी निघाले पंढरीला. पती नाही नाही म्हणते मला ग बाई मी निघाले पंढरीला. इकून तिकून पती माझे झाले तयार, इकून तिकून पती माझे झाले तयार. पण सासूबाई म्हणत्या कशाला जाती आहे ना मांडीला कार. सासूबाई म्हणती कशाला जाते आहे ना मांडीला कार. नका माय आडवं घालू मला ग बाई मी निघाले पंढरीला. नका माय आडवं घालू मला ग बाई मी निघाले पंढरीला. बसल्या बसल्या मामाजीला खुटपुट भारी, बसल्या बसल्या मामाजीला खुटपुट भारी. अन कशाला जाता म्हणी सुनबाई पंढरपुरी, लावगड आली नातवांडावरी. मामाजी आडवं आले मला ग बाई मी निघाले पंढरीला. मामाजी आडवं आले मला ग बाई मी निघाले पंढरीला. मला दोघी जणी जावा जावा माझ्या लय बाई भारी, आणि तुमच्या वाट्याचं काम कोण करीन म्हणी घरी. यायना बी आडवं घातलंय मला ग बाई मी निघाले पंढरीला. यायना बी आडवं घातलंय मला ग बाई मी निघाले पंढरीला. पण पांडुरंगाची कृपा झाली माझ्यावर, पण पांडुरंगाची कृपा झाली माझ्यावर, पती म्हणी आवर लवकर. मला बाई फारच आनंद झाला ग बाई मी निघाले पंढरीला. मला बाई फारच आनंद झाला ग बाई मी निघाले पंढरीला. पती माझे बोलले गोडीना, पती माझे बोलले गोडीना, अन पंढरपूर करून आलो जोडीना, अन पंढरपूर करून आलो जोडीना. मला बाई फारच आनंद झाला ग बाई मी निघाले पंढरीला. मला बाई फारच आनंद झाला ग बाई मी निघाले पंढरीला. मला बाई फारच आनंद झाला ग बाई मी निघाले पंढरीला.